Janakis kitchen आपले खूप खूप स्वागत आहे. नाचणी नाचणीचे पौष्टिक लाडू हे आपल्याला आज करायचे आहेत. नाचणी हा एक उष्ण पदार्थ आहे, परंतु प्रोटीनयुक्त व कॅल कॅल्शियम भरपूर आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. नाचणी उन्हाळ्यात खाऊ नये, कारण उष्ण असते. आज आपण नाचणीच्या पिठाचे लाडू करणार आहोत. नाचणी गिरणीवरून दळून आणली आपण गिरणीतून आणि ते पीठ आपण आता वापरत आहोत. हे नाचणीचं पीठ आपण एवढ्या वाटीभर घेतलेलं आहे. हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, छान असं खरपूस तांबूस रंगावर. आणि हा एक वाटीभर नाचणीचं पीठ घेतलं, त्याला अर्ध्या वाटीच्या वर थोडा गूळ घेतला आहे आपण. तर आता हे आपण छान भाजून घेऊ. गॅस चालू केला आहे आपण आणि मंद आचेवरच आपण छान भाजून घेणार आहोत. याला आपण तूप टाकू. हे अर्ध वाटी आपण तूप घेतलेलं आहे, थोडं कमीच टाकू. अर्धे वाटी घेतले तेवढं लागतं का पाहू. आता छान हे आपण भाजून घेणार आहोत. हे आपण रा तूप टाकू. अर्धे वाटी घेतलेले आपण हे पूर्ण टाकले. आता असा छान आपण मंद आचेवर याला भाजून घेणार आहोत. बघा आपलं नाचणीचं पीठ किती सुंदर भाजलेलं आहे, कलर बदलला सोनेरी रंगावर आणि सुवास खूप छान येत आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू. गॅस बंद केला. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकू. म्हणजे काय होते बघा, हे गुळातले आपले हे खडे बारीक बारीक आहेत ना, ते गरम ह्याच्यात सगळे पगळून जातात. हे असे छान सगळे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. परत अजून मिक्स करणार आहोत आपण. याला जायफळ विलायची पूड टाकू आपण, दोन चिमूट चांगले मोठे चिमूट. याला टाकू पिस्ता, काजू आणि बदामचे आपण थोडे तुकडे करून घेतलेले आहे ते टाकले. आता चांगला त्या गरम ह्याच्यामध्येच आपल्या गरम कढईनं त्यामध्येच हे चांगलं असं खडे सगळे मिक्स होते, सगळे फुटते आणि गूळ थोडासा असा मऊ होतो. मग थोडंसं थंड झालं सारण की आपल्याला लाडू वळून घ्यायचे. हे आपण चांगलं गूळ हे करून घेतला, त्याच्यात सगळा पगळला आणि आपण गोळे सगळे फुटले आपले गळे. आणि हे कोमट झालेलं आहे नाचणीच्या लाडूचं. आता कोमट झाल्यावर आपण कधीच ग गरम गुळात हात घालायचा नाही, चांगलं कोमट झाल्यावरच असे लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. असे छान गोल गोल लाडू आपल्याला वळून घ्यायचे. जसा आकार तुम्हाला पाहिजे असेल तसा तुम्ही आकार करू शकता. हे असे लाडू करून घ्यायचे तुम्ही.
किती कलर आकर्षक येतो बघा, छान वाटायला कलर. असे छान दाबून दाबून छान होतात लाडू याचे. अशा प्रकारेच आपण एक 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 लाडू वळवून घ्यायचे सगळे असे छान. तर याला आपल्याला परत अजून आपण आधी अर्धी वाटी टाकलं होतं, आपण परत अजून अर्ध्या वाटीच्या थोडे कमी टाकलं, म्हणजे एवढं सपाट वाटी तूप लागलं ह्या छोट्या वाटीने. छान व्हायलेले आहेत आपले तेवढ्या आपल्या वाटीभर नाचणीच्या पिठाचे. त्या प्रकारे हे पौष्टिक पौष्टिक लाडू आपले झाले. खूपच हेल्दी असतात हे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही नक्की करून खा. असं काजू बदाम आणि हे टाकून सगळं हेल्दीच आहे. गूळ पण चांगला आहे, गुळानं पण खूपच आपल्याला मदत होते शरीरामध्ये. वेगवेगळ्या प्रकारे हे सगळेच पौष्टिक आहेत. तर असं नक्की तुम्ही करून पहा. तर याला काहीच वेळ लागत नाही, सहा सात मिनटं भाजायला लागतात आणि मिसळायला आणि लाडू करायला पाच सहा मिनटं. म्हणजे बघा किती लवकर होती आपली दहा अकरा मिनटामध्ये ही रेसिपी होऊन जाते. करायला झटपट आणि पौष्टिक खायला तर नक्की करा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.